मागील काही दिवसांपासून पुण्यात कडाक्याची थंडी पडायला सुरुवात झाली. थंडीपासून बचावासाठी शेकोटी आणि उबदार कपड्यांचा आधार माणसं घेतात, मात्र प्राण्यांचं काय? त्यांचा थंडीपासून बचाव कसा होणार? यासाठीच कडाक्याच्या थंडीपासून कात्रज येथील राजीव गांधी प्राणी संग्रहालयातील प्राण्यांचे संरक्षण करण्यासाठी प्रशासनानं विविध उपाययोजना केल्या आहेत. यात वाघ, सिंह यांच्यासाठी हीटर, बसायला लाकडी पाटाची व्यवस्था केली आहे, तर मगर, सुसर, कासव आणि सापांसाठी हीट लॅम्प, ब्लँकेटची व्यवस्था करण्यात आली आहे. यासोबतच येथील हरिण, काळवीट, गव्यांचे थंडीपासून संरक्षण व्हावं याकरता त्यांना बसायला सुक्या गवताची चादर तयार करण्यात आली आहे. यामुळे येथील प्राण्यांना दिलासा मिळतोय. राजीव गांधी प्राणी संग्रहालयात सरपटणारे प्राणी, सस्तन प्राणी आणि पक्षी आहेत. सस्तन प्राण्यांमध्ये आशियाई सिंह, पांढरा वाघ, बिबट्या, अस्वल, सांबर, हरिण, काळवीट, माकडं आणि हत्ती यांचा समावेश आहे. तर सरपटणाऱ्या प्राण्यांमध्ये भारतीय अजगर, कोबरा, विविध प्रकारचे साप, भारतीय मगरी, सुसर आणि भारतीय स्टार कासव आहे. तर पक्ष्यांमध्ये मोर, घुबड यासारख्या पक्ष्यांचा समावेश आहे. या सर्वांचं वाढत्या थंडीपासून संरक्षण व्हावं याकरता प्राणी संग्रहालय प्रशासनाकडून विविध उपाययोजना करण्यात आल्या आहेत.